नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan TV मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. वाढत्या विस्तारात पक्ष्यांचे जीवन विस्कळीत झाले आहे. मग हे शहरातलं पक्षिवैभव जपण्यासाठी शहरातील विविध पक्षी आणि प्राणीप्रेमी संघटना यांच्यातर्फे चला पक्षी वाचवूया हा संयुक्त उपक्रम आज सांगलीमध्ये राबवण्यात आला.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, सकाळ उद्योग समूह, त्याबरोबर सांगली महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या विविध पक्षी आणि प्राण्यांच्या संघटना या सर्वांच्या विद्यमानाने, त्याबरोबर वन विभाग आणि इंडियन मेडिकल असोसिएशन या सर्वांच्या माध्यमातून आज जे पक्षी वाचवा आणि त्याबरोबर चिमण्यांची जनगणना सुरू होते चिमणी दिवस दिनाच्या निमित्तानं, त्याबद्दल आज सांगली शहरामधल्या एका मोठ्या बागेमध्ये शास्त्री उद्यानामध्ये आज एक चांगला कार्यक्रम घेण्यात आला. याच्यामधून लोकांच्या मनामध्ये पक्ष्यांच्या बरोबर प्राण्यांच्या बद्दल एक जागरूकता निर्माण करणे हा आमचा ह्याच्यातला हेतू आहे. याबरोबर ह्या संघटना ज्या काम करतायत, ज्यांना समाजाचं पाठबळ मिळत नाहीये, हे करत असलेले काम हे एकाकी दिसत आहे सध्या, पण याला सुद्धा महानगरपालिका नक्की एकत्रित करून ह्या सर्व संघटनांना एकत्रित करून ह्याला नक्की पाठबळ देईल आणि त्याबरोबर त्यांना आवश्यक असणारी मदतही करेल.
शहरातून प्रबोधन रॅलीही काढण्यात आली. तसेच पक्षी पुनर्वसन केंद्राची स्थापना करण्यात आली आणि उद्यानात कृत्रिम घरटी बसवण्यात आले आहेत. यावेळी सांगली महापालिकेचे आयुक्त रवींद्र खेबुडकर, वन विभागाचे समाधान चव्हाण, डॉक्टर अनिल मडके, नगरसेवक शेखर माने, सकाळचे सहयोगी संपादक शेखर जोशी आणि विविध संघटना, पक्षीप्रेमी आदी मान्यवर उपस्थित होते.
हा संदेश दिला आहे की पक्षी वाचवा, पक्ष्यांसाठी सुद्धा आपण काम केलं पाहिजे. हा एक जनजागृती मेसेज सर्वांना पोहोचेल अशा दृष्टीने आपण एक रॅली काढून हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पक्षाची तहान भागवावी यासाठी संवेदनशील व्यक्ती नेहमीच प्रयत्नशील असतात. अनेक जण आपल्या फ्लॅटच्या बाल्कनीत, बंगल्याच्या छतावर किंवा अंगणात पाणी ठेवण्याची व्यवस्था करतात. आता आपण सर्वांनी मिळून हे काम करण्याची गरज आहे. गेल्या महिन्याभरापासून या मोहिमेची जनजागृती सुरू आहे. तसेच शहरात प्रबोधनात्मक फलकही ठिकठिकाणी उभारण्यात आले आहेत. Ganesh Chavan, bureau report, Krushi Pradhan T V, Sangli. आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा Krushi Pradhan टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.